नमस्कार, आज मी या ठिकाणी उभा आहे तेरुंगण आनंदवाडी. आज देशाला स्वातंत्र्य मिळून खऱ्या अर्थानं अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, परंतु आज देखील या गावामध्ये, या आनंदवाडीमध्ये शेतकरी, विद्यार्थी आणि नागरिकांची कशा प्रकारे गैरसोय होते ते आम्ही दाखवण्याचा आज या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे लहान लहान विद्यार्थी आहेत, माध्यमिक शाळेचे विद्यार्थी आहेत, कॉलेजचे विद्यार्थी आहेत. या पावसाळ्यामध्ये खूप अडचण या ठिकाणी पावसामुळे होते. रस्त्याची खऱ्या अर्थानं आम्हाला सर्वांना गरज आहे. या ठिकाणी बघू शकता की नागरिकांची कशा प्रकारे गैरसोय या ठिकाणी होताना बघतोय बघतोय आपण. खऱ्या अर्थानं ह्या संकटांना आपल्याला रोज सामोरे जावं लागतंय. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि रस्त्याची खूप आवश्यकता आहे. तसंच विचार केला तर आपल्याला बाराही महिने या रस्त्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. परंतु आजही या वाडीकडे जाण्याचा रस्ता उपलब्ध नाहीये, रस्त्याची गैरसोय आहे. या रस्त्यावरून ये जा करण्यासाठी शालेय विद्यार्थी एकूण वीस अशी विद्यार्थी संख्या आहे. त्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये वीस पैकी पाच विद्यार्थी आहेत, कॉलेजमध्ये पाच विद्यार्थी आहेत आणि माध्यमिकमध्ये दोन आणि नर्सिंग असे एकूण बारा तेरा विद्यार्थी आजही या रस्त्याने ये जा करतात. बाकीचे विद्यार्थी रस्त्याची गैरसोय असल्यामुळे वसतिगृह आणि नातेवाईकांकडे या ठिकाणी राहतात. आणि त्याच्यामुळे दुसरा मुद्दा आहे की शेतकरी आणि शेती, शेतीसाठी लागणारे आवश्यक यंत्र आहेत त्यांची सुद्धा गैरसोय होते आणि शेतीमाल वाहने त्याची सुद्धा खऱ्या अर्थानं गैरसोय होते. त्याचबरोबर वयोवृद्ध नागरिक आहेत, नागरिकांची सुद्धा कशा प्रकारे गैरसोय होते. दोन हजार बावीस तेवीस या कालावधीमध्ये याच वस्तीमध्ये एका महिलेला विषबाधा झाली. सुदैवाने कुठल्याही प्रकारची हानी झाली नाही, परंतु असा प्रकार पुन्हा घडू नये यासाठी आम्ही या ठिकाणी येथे जमलेलो आहोत. या ओढ्यामध्ये आम्ही खऱ्या अर्थानं उभा आहोत. पावसाळ्यामध्ये भरपूर असं पाणी या ओढ्याला असतंय. आज पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे या ओढ्याला फारसं पाणी या ठिकाणी आपल्याला दिसत नाहीये, परंतु या ओढ्याला चारही महिने भरभरून पाऊस या ठिकाणी असतोय. दहा दहा दिवस विद्यार्थ्यांना आणि शेतकऱ्यांना, नागरिकांना घरी बसावं लागतंय. आपण जाणून घेऊया, आपल्यासोबत या ठिकाणी काही शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊ.
हा रस्ता झालाच पाहिजे. आमच्या लय अडचणी आहे. शाळेची पोरं आठ आठ दिवस घरी राहतात. शेती कामाला ट्रॅक्टर जाता येत नाही. घरकुल होता, घरकुल तयार म्हणजे काम करायचं होतं, पण रस्ता नसल्यामुळे बंद झाला. आज मी झोपडीमध्ये राहतोय. कोणता वाहन गेल्या नाही मुळे माल नेता नाही आला, त्याच्यामुळे सगळं आमचा घरकुलाचं काम कॅन्सल झाला. गिरणी गावामध्ये येते, भात तांदूळ काढायला गावात झाला, त्या दळा गावात झाला आहे. रस्ता झालाच पाहिजे.
त्या ओढ्यामध्ये इतकी अडचण आहे शेतकऱ्यांची, येणाऱ्या जाणाऱ्यांची, की हे लहान लहान मुलं, हे शाळेतली मुलं येणारे जाणारे यांच्या गैरहजेऱ्या लागत आहेत, शाळेमध्ये जाता येत नाही. काय यांची शाळा चुकीची होते, यांच्या हजेऱ्या लागत नाही ती. आणि येणारे जाणारे जे प्रवासी आहेत, तिकडे जाणारे येणारे शेतकरी जे आहेत हे मोठ्या पुरामध्ये काय इथे यांना अडचण होते, जाता येत नाही, शेती करता येत नाही, शेतामध्ये जाता येत नाही, काय करणार सांगा. आणि माझं स्वतःची जमीन असताना तिथून हे शेती करण्यासाठी हे लोक ट्रॅक्टर नेतात, मी काय त्यांना बोलत नाही का तर इथे ह्या पुलाची अडचण आहे, ह्या रस्त्याची अडचण आहे, तरी इथं पूल हो मोठा पूल म्हणजे मोऱ्या टाकून आणि हा झालाच पाहिजे. या लोकांची फार अडचण आहे, या गावची अडचण आहे.
सरपटवस केला आणि तिकडून पाय पाय आले रानातून, रानातून येता येता मग पाय सुजून गेला. मग माणूस कोणीच नव्हता घरी आमची मुला. मग एक माणसानं मला उचलून नेला. मग गाडीची सोय असती तर मी पटकन दवाखान्यात गेला. असं तिरवर जाता जाता मला फार सूत पण राहिली नाही, सिरीस वाहून गेला फार. तर पोरांची पण सोय नाही, पोरांनी पण उचलून येतो एखाद्याला नुसत्या झाली तर भरपाई कोण करणार?
जायची सोय नाही, रस्ता नाही जायला. परत घरकुलाचा काम चालू आहे, मटेरियल न्यायला काही रस्ता नाही, ट्रॅक्टर जात नाही, गाडी जात नाही, काही नाही.
आमचा रस्ता झालाच पाहिजे. पोरा शाळेत जायला अडकून जातात, आजारी काही झालं तर जाता येत नाही, पाणी खूप पाणी राहत आहे, पाऊस कमी आहे त्यामुळं पाणी नाही एवढा, पण पाऊस असला तर उतरताच येत नाही माणसाने. शाळा सुटली का पोराला गेला इथं येऊन बसायला लागत आहे. पूल झाला पाहिजे इथं.
माझ्या हातामध्ये या ठिकाणी एक अर्ज आम्ही ग्रामस्थांनी केलेला आहे. वंदनीय तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण यमाजी लहामटे साहेब यांना आम्ही हा अर्ज देणार आहोत. साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत की साहेब तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन या रस्त्याची पाहणी करावी. दहा ते पंधरा दिवसामध्ये साहेब तुम्ही आमच्या गावाला भेट देऊन कामाचा शुभारंभ करावा. आम्हाला सर्वांना माहीत आहे की पावसाचा दिवस आहे, त्याच्यामुळं आता रस्त्याचं काम सुरू करणं शक्य नाही, परंतु तुम्ही आता गावामध्ये येऊन नारळ फोडून जावा, हीच आमची ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.